चाकूचा धाक दाखवणारा माथेफिरू अपघातात जखमी. murud साळाव रस्त्यावर बारशिव खिंडीत शुक्रवारी दुपारी घडलेल्या अपघातात विद्यार्थिनींना चाकू दाखवून अनुचित प्रकार करून पळून जाणारा माथेफिरू बुलेटस्वार गंभीर जखमी झाला. श्रीवर्धन तालुक्यातील दिघी सर्वा येथील कल्पेश देवधरे असे या माथेफिरू बुलेटस्वाराचे नाव आहे. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास नांदगाव शाळेजवळील काही विद्यार्थिनींना चाकूचा धाक दाखवून त्याने अनुचित प्रकार केला. मात्र मुलींनी आरडाओरडा केल्यानंतर स्थानिक नागरिक सतर्क झाले. त्यावेळी काही तरुणांनी मोटरसायकलवरून त्याचा पाठलाग केला. भरधाव वेगाने पळणारा माथेफिरू देवधरे याचा बुलेटवरचा ताबा सुटला आणि बारशिव खिंडीतील वळणावर त्याची ST बसला धडक बसली. यात बसचे व मोटरसायकलचे नुकसान झाले असून आरोपी गंभीर जखमी झाला. अपघातानंतर स्थानिकांनी त्याला तातडीने बोर्ली मांडला प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथून जिल्हा रुग्णालय व पुढे उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात आले. या प्रकरणाचा पुढील तपास रेवदंडा पोलीस करत आहेत.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.